नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका।
आहे सगळ्या आमदारांचं ते कळवतो की जेणेकरून त्यांना सोपं पडेल आणि मग जय महाराष्ट्र करू. ठाकरे गटाचा जय महाराष्ट्र होईल नाही. पालकमंत्री रायगडचा शिवसेनेकडे आणि भरत शेठ मला वाटतं सतरा तारखेच्या अगोदर होणं अपेक्षित आहे आणि तशी तयारी चालू आहे आणि तो सतरा तारखेच्या आतमध्ये होईल. कारण आता कळलं आम्हाला पुढं पुढं वाढ का करत होते तर अजितदादा आणि त्यांची टीम सगळी येणारी होती म्हणून ते पुढे वाढत होतं. हे आम्हाला आता त्या दिवशी कळलं ज्या दिवशी त्यांचा शपथविधी झाला त्या दिवशी. चालतं ना, परंतु काय एवढं काय सगळं मनावरती घ्यायला पाहिजे अशातला भाग नाही आहे. परंतु काही गोष्टी होतात ते चांगल्यासाठी पण होतात. मला वाटतं भविष्यासाठी जे काय झालेलं आहे ते चांगलं झालेलं आहे, देशहितासाठी आणि राज्यहितासाठी. सगळ्या आमदारांचं ते कळवतो की जेणेकरून त्यांना सोपं पडेल आणि मग जय महाराष्ट्र करू. ठाकरे गटाचा जय महाराष्ट्र होईल नाही. पालकमंत्री रायगडचा शिवसेनेकडे आणि भरत शेठ मला वाटतं सतरा तारखेच्या अगोदर होणं अपेक्षित आहे आणि तशी तयारी चालू आहे आणि तो सतरा तारखेच्या आतमध्ये होईल. कारण आता कळलं आम्हाला पुढं पुढं वाढ का करत होते तर अजितदादा आणि त्यांची टीम सगळी येणारी होती म्हणून ते पुढे वाढत होतं. हे आम्हाला आता त्या दिवशी कळलं ज्या दिवशी त्यांचा शपथविधी झाला त्या दिवशी. चालतं ना, परंतु काय एवढं काय सगळंच मनावरती घ्यायला पाहिजे अशातला भाग नाही आहे. परंतु काही गोष्टी होतात ते चांगल्यासाठी पण होतात. मला वाटतं भविष्यासाठी जे काय झालेलं आहे ते चांगलं झालेलं आहे, देशहितासाठी आणि राज्यहितासाठी. अरे चालतं ना, कधी कधी काय मेथीची भाजी, कारल्याची भाजी, भेंडीची भाजी आवडत नाही, डॉक्टर बोलतात शुगर झाले खावीच लागेल. मग तशा प्रकारे आता झालेलं आहे, तसं आम्ही स्वीकारलेलं आहे त्यांना आणि ते आम्ही घेऊन चालू बरोबर. त्यावेळेला ते बघून आम्ही काय करायचं. तसं रखडण्याचं काय आता शक्यता वाटत नाही आहे, परंतु आता जर ते निर्णयाकडे जर आलेले आहेत तर त्यांनी लवकरात लवकर निर्णय द्यावा. आम्ही तीन चार दिवसात त्यांना आमचं म्हणणं काय जे आहे सगळ्या आमदारांचं ते कळवतो की जेणेकरून त्यांना सोपं पडेल आणि मग जय महाराष्ट्र करू. ठाकरे गटाचा जय महाराष्ट्र होईल, कारण बाजू आमच्या बाजू भक्कम आहे, त्यामुळे आम्हाला काय अडचण नाही.
नाही, मला हा प्रश्न
जे काय ते सुप्रीम कोर्टात सुप्रीम कोर्टाने अध्यक्ष अध्यक्षांची जबाबदारी आहे की सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन निर्णय करणं. ते सगळ्यांचं म्हणणं ऐकतील दोन्ही बाजूचं आणि मग निर्णय करतील आणि जो निर्णय येईल तो आम्ही मान्य करू. दिवसाची जर नोटीस आता आली, दोन दिवस काल सुट्टी होती परवा, त्यामुळे आज आले. आता आम्हाला वकील, आमचे नेते मंडळी, आम्ही सगळे बसून तो काय थोडी चर्चा तर डिस्कस तर करणं गरजेचं आहे की नेमकं आता त्याला उत्तर काय द्यायचं काय द्यायचं, वकिलांचा सल्ला घ्यावा लागेल आणि मग तलवार बिलवार नाही, तलवार मॅन झालेले त्यांच्या पालकमंत्री नाही, पालकमंत्री रायगडचा शिवसेनेकडे आणि भरत शेठ नाही याची खात्री आहे आणि गेलं त्यावेळेला आम्ही बघू काय.
तर
मनातलं म्हणजे वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती आहे, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही आहे. कारण पालकमंत्रीपद हे शिवसेनेकडे राहावं ही पूर्वीपासूनची मागणी आहे आणि म्हणूनच करता आमच्या उदय सामंतांकडं ते पद दिलेलं होतं. आता आमचा नंबर लागला तर ते आमच्याकडे येईल हे तुम्हाला खात्री आहे. मंत्रिपदासाठी बाकी गोष्टीसाठी नाही, पालकमंत्री पदासाठी आमचा विरोध राहील हे आजही आम्ही सांगतो. परंतु आम्ही आज एवढंच सांगू इच्छितो की C M D C M या मंडळींनी ते ठरवलेलं आहे, त्याच वेळेला आम्हाला शब्दही दिलेला आहे, त्यामुळे आजही ते त्या शब्दाला ठाम आहे, त्यामध्ये कुठेही त्याच्यामध्ये बदल नाही आहे. आणि कदाचित तटकरे साहेबांनी पण तर त्यांनाही ते कळलेलं आहे की हे पालकमंत्रीपद भरत शेठला जाणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री आपल्याकडे असल्यामुळे आणि स्वतः देवेंद्र फडणवीस सोबत असल्यामुळे त्यावेळेची बाब वेगळी होती, आताची बाब वेगळी आहे. मगाशी आत्ता जरी आमच्या मित्रांनी सांगितलं की अर्थ खात्याचा विषय जे तुम्ही आत्ता मांडलात, त्यावेळेला उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, आता शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत. त्यावेळेला फडणवीस साहेब आमच्यासोबत नव्हते, आता फडणवीस साहेब आमच्यासोबत आहेत. त्यामुळे कुठलं खातं कोणाला मिळालं तरी कंट्रोलिंग हे मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे आहेत, राहतील, त्याबद्दल दुमत करण्याचं कारण नाही आहे, हे तुम्हाला आम्ही सांगतो. शंभर टक्के असं अपेक्षा आहे की या सतरा तारखेच्या अगोदर हे होणं अपेक्षित आहे. कारण तसेच आता अडथळे जर काय राहिले नाही, आम्हाला हे पुढं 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 का जात होतं त्याचं कारण हे आठ दिवसापूर्वीचं कळलं की अजितदादा आणि त्यांची सगळी टीम आली, त्याच्यामुळेच हे थांबलं होतं, आम्ही ते स्वीकारलेलं आहे. आता तशी काय अडथळा राहिलेला वाटत नाही आहे आणि काय जर असेल तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्हाला सांगतील की आम्ही लगेच आत्ता सांगू नाही शकत, परंतु जी काय स्ट्रॅटेजी ठरलेली असेल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणजे फडणवीस साहेबांची, तर त्या अनुषंगाने जे काही निर्णय घेतील तो शिरसावं.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।